विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B.Ed.CET April 2023 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे 23, 24 व 25 या 3 दिवसामध्ये एप्रिल महिन्यामध्ये आपली B.Ed.CET होणार आहे. विद्यार्थी मित्रो, आपला जो CET paper आहे त्या अनुषंगाने आपण प्रश्नावली तयार केली आहे, जिचं नाव आहे सुपर 30 प्रश्नावली. तर विद्यार्थी मित्रो, बुद्धिमत्ता या गटातून 10 प्रश्न, सामान्यज्ञान ज्याला आपण जनरल नॉलेज असं म्हणतो या गटातून 10 प्रश्न, तर शिक्षक अभिवृत्ती म्हणजेच कल चाचणी या गटातून 10 प्रश्न, असे 30 निवडक प्रश्न आपण या प्रश्नावलीमध्ये दर व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचा हा भाग पहिला. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा. तर चला पाहूया आजच्या प्रश्नावलीमधला बुद्धिमत्ता घटकातील प्रश्न पहिला. विद्यार्थी मित्रो, गटात न बसणारे पद ओळखा. 1 बाहुली नाट्य, 2 दूरदर्शन, 3 संगणक, 4 सिनेमा. विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे दूरदर्शन, संगणक व सिनेमा हे रेकॉर्डेड कार्यक्रम असतात, तर बाहुली नाट्य हा लाईव्ह शो असतो, ही बाब आपण लक्षात घ्या. ह्यातील हा फरक आहे, त्यामुळे बाहुली नाट्य हा शब्द वेगळा होय. प्रश्न तोच विद्यार्थी मित्रो, गटात न बसणारी संज्ञा म्हणजेच आकृती ओळखा. तर विद्यार्थी मित्रो, इथे 4 आपल्याला आकृत्या दिल्या आहेत, जे की महिलेचा चेहरा आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपण चारही आकृत्याचे नीट निरीक्षण केले असता एक बाब आपल्या लक्षात आली असेल, तर 3 म्हणजेच 1, 2 व 4 हे 3 ज्या महिलांचे चेहरे आहेत त्यामध्ये जे झुंबर आहेत किंवा कानातले आहेत विद्यार्थी मित्रो, तर ते आपल्याला खाली गोल त्याला कडा असल्यासारखे पाहायला मिळत आहेत. तर 3 नंबरच्या आकृतीमध्ये ते गोल ऐवजी इथे त्याला आडवी रेष आहे फक्त, म्हणजेच त्याचे कानातले वेगळे आहेत. ऑप्शन 3 करेक्ट आकृती होय, म्हणजेच वेगळी संज्ञा, वेगळं पद होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, ब्लड रिलेशन आपण ज्याला म्हणत असतो म्हणजेच नातेसंबंध किंवा रक्तसंबंध यावर आधारित प्रश्न. अक्षय आरतीला म्हणाला, तुझ्या आईचे वडील हे माझ्या वडिलांचे वडील आहेत, तर अक्षय आरतीच्या आईचा कोण लागतो? तर विद्यार्थी मित्रो, हे ब्लड रिलेशन आधारित हा प्रश्न आहे. तर अक्षय आरतीला म्हणाला, तुझ्या आईचे वडील माझ्या वडिलांचे वडील आहेत. म्हणजेच आरतीची आई व अक्षयचे वडील हे बहीण भाऊ आहेत. म्हणजेच अक्षय हा आरतीच्या आईचा भाचा होय. ऑप्शन 1 पुतण्या, 2 चुलता, 3 नातू, 4 भाचा. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 भासा ज्याला आपण म्हणत असतो म्हणजेच भाचा करेक्ट उत्तर होय.
पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की आरशातील प्रतिमा या घटकावर आधारित. तर आपल्याला दोन इथे लेटर्स दिले आहेत, म्हणजेच कॅपिटल एस आणि आर. तर दिलेल्या चार उत्तर पर्याय आकृती जे आहेत त्यामध्ये आपल्याला आरशातील प्रतिमा कशी असेल हे सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, एस आर हे जे अक्षर आहेत आपल्याला ऑप्शन 1 प्रमाणे आरशामध्ये पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम एक बाब लक्षात घ्या, तर अक्षरांचा क्रम हा बदलतो व अक्षरे काय होतात आपल्याला उलटे दिसतात. तर ऑप्शन 1 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, दुसरी एक आकृती आपल्याला इथे दिलेली आहे, ती आरशातील आकृती म्हणून आपल्याला काय करायची आहे, ओळखायची आहे, शोधायची आहे. तर हे चिन्ह जे आहे ते आरशातील आकृतीचं आहे विद्यार्थी मित्रो. आणि जर खालच्या दिशेने अशा प्रकारे जर चिन्ह आपल्याला दिसलं तर हे चिन्ह म्हणजेच पाण्यातील प्रतिबिंब, पाण्यातील प्रतिमा यासाठी आपण वापरतो. तर विद्यार्थी मित्रो, या चारही आकृत्या आपण अभ्यासल्यानंतर आपल्याला ऑप्शन 2 प्रमाणे आपली जी दिलेली आकृती आहे प्रश्न आकृती ती आरशात पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, खालील आकृतीस तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला पर्यायामधून निवडायची आहे. तर पहिली जी आकृती दिलेली आहे पर्यायामध्ये ती आकृती आपल्याला शोधायची आहे, निवडायची आहे. म्हणजेच सारख्या दिसणाऱ्या आकृत्या, आयडेंटिकल इमेजेस आपल्याला यात शोधायच्या आहेत. विद्यार्थी मित्रो, चारही आकृत्या पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की तिसरी आकृती जी आहे ती आपल्याला प्रश्नाकृतीप्रमाणे पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, प्रश्नाकृतीतली जे तीन रेषा आहेत म्हणजे दातासारखं आपल्याला जे दिसते ते ह्या आकृती आपल्याला पाहायला मिळते आणि इतर आकृत्यामध्ये ह्या रेषा दोन आहेत किंवा अशा प्रकारे दोन दोन पाहायला मिळतात. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 करेक्ट तंतोतंत आकृती होय. तर खालच्या प्रश्नामध्ये विद्यार्थी मित्रो, जो आपल्याला षटकोन जो दिलेला आहे तर त्याची जी आकृती आहे विद्यार्थी मित्रो ती 4 नंबरची आकृती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, तो म्हणजेच क्रमबद्ध आकृती ओळखा. तर आपल्याला इथं तीन आकृत्या क्रमाने फिरवल्यात, त्यांनी दिल्यात, तर येणारी पुढची आकृती कशी येईल हे आपल्याला सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, पहिल्या आकृतीमध्ये जे बाण आहेत तर ते आपल्याला अशा प्रकारे दिसत आहेत. दुसऱ्या आकृतीमध्ये ते बाण काय झाले विद्यार्थी मित्रो, फिरले, म्हणजेच त्यांची दिशा चेंज झाली. त्यानंतर विद्यार्थी मित्रो परत बाणं आडवे झाले. तर आता लक्षात घ्या, परत बाणं काय होतील तर उभे होतील. तर उभे असणाऱ्या बाणाची आकृती आपल्याला शोधायची आहे. तर ऑप्शन 4 प्रमाणे ती आपल्याला आकृती पाहायला मिळेल विद्यार्थी मित्रो. ऑप्शन 2ची आकृती तीसुद्धा उभ्या बाणांची आहे, परंतु विद्यार्थी मित्रो इथे एक डिफिकल्ट इथे एक डिफेक्ट आहे, तो डिफेक्ट म्हणजे इथे वरती चौकोन आपल्याला दिलेला आहे. तर आपल्या प्रश्न आकृतीमध्ये तिन्ही आकृत्यामध्ये आपल्याला गोल पाहायला मिळते, म्हणजे वर्तुळ पाहायला मिळते. तर ते वर्तुळ विद्यार्थी मित्रो फक्त ऑप्शन नंबर 4मध्ये आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. तर ऑप्शन नंबर 1 जो आहे विद्यार्थी मित्रो त्यामध्ये दोन्ही जे बाण आहेत त्यांची दिशा आपल्याला एकाच साईडला आहे, म्हणजे वरतीच आपल्याला जाताना पाहायला मिळते. तर दरवेळेस बाणं जर क्रॉस असतील तर विद्यार्थी मित्रो आपल्या येणाऱ्या चौथ्या आकृतीमध्ये बाणं सारख्या दिशेने होणार नाहीत, याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रो ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो पुढचा प्रश्न जो की दिशाभान ज्याला आपण म्हणत असतो, म्हणजेच डायरेक्शन नॉलेज यावर आधारित प्रश्न. जॉन पूर्वेकडे पाठ करून उभा आहे. विद्यार्थी मित्रो जॉन हा पूर्वेकडे पाठ करून उभा आहे. तर सर्वप्रथम आपण दिशा ज्या आहेत ह्या आपल्या लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रो आपल्या मोबाईलची जी स्क्रीन आहे वरची दिशा म्हणजेच नॉर्थ ज्याला आपण उत्तर म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो आपली उजवीकडची मोबाईलची दिशा म्हणजेच विद्यार्थी मित्रो ईस्ट जिला आपण पूर्व असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो वरची उत्तर साईडची म्हणजे उजवीकडची पूर्व. त्यानंतर विद्यार्थी मित्रो खालची जी दिशा आहे मोबाईलची ती म्हणजेच साऊथ ज्याला आपण दक्षिण असं म्हणतो मराठीमध्ये. तर विद्यार्थी मित्रो डावीकडे म्हणजेच पश्चिम दिशा. तर या दिशा आपण लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रो जॉन पूर्वेकडे पाठ करून उभा आहे म्हणजे ईस्टला त्याची पाठ आहे. तर विद्यार्थी मित्रो त्या अर्थी त्याचं जे तोंड आहे ते वेस्टला आहे म्हणजेच पश्चिम दिशेला आहे. तर तो त्याच्या उजव्या बाजूने काटकोनात 2 वेळा फिरला. तर विद्यार्थी मित्रो जॉनने जर वेस्टकडे तोंड केले तर त्याचा जो उजवी साईड आहे तर ती वरची साईड आहे, पलीकडचा हात असणार आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. तर 2 वेळेस तो काय झालेला आहे काटकोनात म्हणजेच 90 अंशाच्या कोनात वळाला. तर विद्यार्थी मित्र तो पहिल्यांदा वळाल्यानंतर त्याचं जे तोंड वेस्टला होतं ते नॉर्थला होईल. त्यानंतर विद्यार्थी मित्र दुसऱ्यांदा तो परत काटकोनात वळाला म्हणजे असं वळाल्यानंतर परत त्याचं तोंड काय होईल तर ते ईस्टला होईल म्हणजेच पूर्वेला तोंड होईल. तर विद्यार्थी मित्रो पुढे जो आपल्याला प्रश्न दिलेला आहे तर त्याचे तोंड कोणत्या दिशेस असेल? तर विद्यार्थी मित्रो ते ईस्ट ह्या दिशेकडे असणार आहे म्हणजेच पूर्व दिशेकडे असणार आहे. तर पूर्व दिशा आपल्या उत्तर पर्यायामध्ये शोधायची आहे आपल्याला. 1 पश्चिम, 2 दक्षिण, 3 पूर्व, 4 उत्तर. विद्यार्थी मित्रो ऑप्शन 3 पूर्व आपलं करेक्ट उत्तर होय. तर अशा प्रकारे आपल्याला दिशेवर आधारित गणित, दिशेवर आधारित प्रॉब्लेम आपण ज्याला म्हणत असतो ते सॉल्व करायचे आहेत. तसेच विद्यार्थी मित्रो नकाशावर आधारित प्रश्न आपल्याला दिशाभान या अंतर्गत येतात, ही बाब आपण लक्षात ठेवावी.
विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, अनुष्काला आर्यापेक्षा अधिक पण अबोलीपेक्षा कमी गुण मिळाले आहेत. शेवंतीला आर्या इतकेच पण चमेलीपेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. तर सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले आहेत? 1 आर्याला, 2 अबोलीला, 3 शेवंतीला, 4 अनुष्काला. विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम आपल्याला ह्यांचा क्रम मांडणे गरजेचं आहे. तर अनुष्काला आर्यापेक्षा अधिक गुण मिळाले आहेत, म्हणजेच आर्यापेक्षा जास्त गुण अनुष्काला आहेत. त्यानंतर पण अबोलीला अबोलीपेक्षा कमी आहेत, म्हणजे अबोली काय आहे तर टॉपवर आहे, म्हणजे अनुष्कापेक्षा तिला जास्त गुण आहेत. त्यानंतर अनुष्काला आर्यापेक्षा जास्त गुण आहेत. तर विद्यार्थी मित्रो, पुढे पहा, कमी गुण म्हणजे अबोलीपेक्षा कमी गुण मिळाले तर टॉपला अबोली आहे. त्यानंतर शेवंतीला आर्या इतकेच, म्हणजे आर्या जी की अनुष्काच्या खाली होती तिला कमी गुण होते. शेवंतीला आर्या इतकेच पण चमेलीपेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. विद्यार्थी मित्रो, चमेलीपेक्षा जरी जास्त मिळाले असले तरी चमेली ही जी आहे ती आर्या इतकेच गुण तिने काय केले, संपादित केले आहेत. तर शेवंती आणि आर्या आणि चमेली ह्या तिघी खाली आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर आपल्याला जो प्रश्न विचारला आहे तर सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले, तर रेस दोघीमध्येच आहे, ती म्हणजे अनुष्का आणि अबोली. तर इथे सांगितलेलं आहे की अनुष्काला आर्यापेक्षा अधिक गुण आहेत पण अबोलीपेक्षा कमी आहेत. तर अबोली ही सगळ्यात टॉपला आहे, तर अबोली हे आपलं उत्तर होय. 1 आर्या, 2 अबोली, 3 शेवंती, 4 अनुष्का. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 अबोली हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की सहसंबंध या गटातून आहे. हरणाला ससा म्हटले, सशाला शेकरू म्हटले, शेकरूला साळिंदर म्हटले, साळिंदरला सांबर म्हटले आणि सांबराला अस्वल म्हटले, तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता हे माहीत असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, तो म्हणजेच शेकरू हा जो प्राणी आहे ज्याला आपण जायंट स्क्वेरल असं म्हणत असतो. तर भीमाशंकरकडे आढळणारा जो प्राणी आहे विद्यार्थी मित्रो, तो आपल्या राज्याचा राज्यप्राणी आहे, म्हणजे महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. तर विद्यार्थी मित्रो, येथे शेकरूला काय म्हटले ते आपलं उत्तर असणार आहे. तर सशाला शेकरू म्हटले, शेकरूला साळिंदर म्हटले. तर विद्यार्थी मित्रो, साळिंदर हा प्राणी आपल्या परिचयाचा आहे, ज्याच्या अंगावरती काटे असतात, म्हणजेच जो काटे इतर प्राण्यावर फेकतो त्याचा पाठलाग केल्यानंतर तर तो साळिंदर म्हणजेच आपला शेकरू होय. तर विद्यार्थी मित्रो, साळिंदर हे आपलं करेक्ट उत्तर होय. तर साळिंदर आपला राज्य प्राणी ह्या वाक्यानुसार असणार आहे. ऑप्शन 1 शेकरू, 2 सांबर, 3 ससा, 4 साळिंदर. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 साळिंदर हे आपलं करेक्ट उत्तर होय.
विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न जो की सामान्य ज्ञान या घटकामधून आहे. हॅलेचा धूमकेतू दर किती वर्षांनी दिसतो? 1 72 वर्षांनी, 2 76, 3 109 वर्षांनी, 4 365 वर्षांनी. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 दर 76 वर्षांनी आपल्याला हॅलेचा धूमकेतू पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? 1 वसंतराव नाईक, 2 यशवंतराव चव्हाण, 3 PK Sawant, 4 Manohar Joshi. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होत. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? 1 हॉकी, 2 क्रिकेट, 3 कबड्डी, 4 बेसबॉल. विद्यार्थी मित्रो, हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ होय. तर हॉकीमध्ये असणारे विद्यार्थी मित्रो खेळाडूंची संख्या किती असा प्रश्नही विचारला जातो, तर ती क्रिकेट इतकीच म्हणजेच 11 होय. तर प्रत्येक टीमकडून 11-11 खेळाडू मैदानामध्ये असतात. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ ही बाब आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर पुढचा प्रश्न, उगवता सूर्याचा देश कोणत्या देशास म्हणतात? 1 चीन, 2 नॉर्वे, 3 थायलंड, 4 जपान. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 जपान या देशाला आपण अतिपूर्वेकडील देश म्हणून उगवत्या सूर्याचा देश असं म्हणतो, ही बाब आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचा सर्वप्रथम नागरिक कोण असतो? 1 राज्यपाल, 2 पंतप्रधान, 3 राष्ट्रपती, 4 मुख्यमंत्री. तर विद्यार्थी मित्रो, राष्ट्रपती हे जरी कार्यकारी प्रमुख आपल्या देशामध्ये असले तरी विद्यार्थी मित्रो राष्ट्रपती हे भारताचे प्रथम नागरिक असतात, ही बाब आपण लक्षात ठेवावी. विद्यार्थी मित्रो, पंतप्रधान हे कार्यकारी प्रमुख असतात, तर नामधारी प्रमुख हे राष्ट्रपती होय. तर नामधारी प्रमुख ही बाब आपण राष्ट्रपती संदर्भात लक्षात घ्यावी. त्यानंतर पुढचा प्रश्न, तापमान मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? 1 ॲमीटर, 2 व्होल्टमीटर, 3 सिस्कॉमीटर, 4 थर्मामीटर. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 थर्मामीटर, ज्यामध्ये थर्म म्हणजेच हीट, जी की आपण त्रिकोणाने दाखवतो, ट्रायंगलने दाखवतो. तर थर्मामीटर म्हणजे तापमान मोजण्याचं ते काय आहे? यंत्र आहे, उपकरण आहे. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जगात सर्वात महाग धातू कोणता? 1 सोने, 2 चांदी, 3 पारा, 4 प्लॅटिनम. विद्यार्थी मित्रो, सोन्यापेक्षाही जास्त ज्याला किंमत आहे, मोल आहे, असा प्लॅटिनम हा जगातील सर्वात महाग धातू होय. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, मांसासाठी पाळण्यात येणाऱ्या कोंबड्यांना काय म्हणतात? 1 मांसल कोंबड्या, 2 लेअर कोंबड्या, 3 लडाखू कोंबड्या, 4 ब्रॉयलर कोंबड्या. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 त्याला आपण ब्रॉयलर कोंबड्या म्हणत असतो. तर अंड्यासाठी पाळण्यात येणाऱ्या कोंबड्या म्हणजेच लेअर कोंबड्या. तर झुंज लावण्यासाठी म्हणजेच फायटिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या कोंबड्या म्हणजेच लडाखू कोंबड्या होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आधुनिक भारताचे जनक कोणास म्हणतात? 1 राजा राममोहन रॉय, 2 महात्मा फुले, 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 4 महर्षी कर्वे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 राजा राममोहन रॉय यांना आपण आधुनिक भारताचे जनक असे म्हणतो. विद्यार्थी मित्रो, जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञानातील हा शेवटचा प्रश्न. भारताची गान कोकिळा कोणास म्हणतात? 1 उषा उत्तप, 2 आशा भोसले, 3 लता मंगेशकर, 4 अलका याज्ञिक. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 लता मंगेशकर यांना आपण भारताची गान कोकिळा असं म्हणत असतो. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की शिक्षक अभिवृत्ती या घटकामधून आहे. तुम्ही शाळेत फावल्या वेळात काय कराल? 1 शिक्षकांच्या खोलीत आराम कराल म्हणजेच विश्रांती घ्याल. 2 ग्रंथालयातील मासिके वाचाल. 3 कार्यालयातील कारकुनाशी चर्चा कराल, बोलाल आणि 4 विद्यार्थ्यांचे होमवर्क म्हणजेच गृहपाठ तपासाल. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, शिक्षक वर्गात प्रश्न विचारतात कशासाठी? 1 विद्यार्थ्यांना व्यस्त ठेवण्यासाठी, 2 शिस्त पाळण्यासाठी, 3 विद्यार्थ्याचे लक्ष वेधून घेण्यासाठी आणि 4 शिकवण्यासाठी. विद्यार्थी मित्रो, विद्यार्थ्यांचे लक्ष केंद्रित करणे म्हणजेच वेधून घेणे यासाठी शिक्षकांना प्रश्न विचारणे क्रमपात आहे आणि प्रश्न विचारल्यानंतर विद्यार्थी स्थिर होतात व मानसिकरित्या ते वर्गाशी समरूप होतात, एकरूप होतात आणि विद्यार्थी मित्र त्यांचे लक्ष त्या पाठाकडे लागते. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, तुम्हाला शिकवण्याचा व्यवसाय आवडतो कारण 1 त्याची जबाबदारी कमी आहे म्हणून, 2 तुम्हाला त्यात रस आहे म्हणून, 3 हे सोपं आहे म्हणजे शिकवण्याचं काम सोपं आहे म्हणून आणि 4 ते तुम्हाला अधिक सुट्ट्या देते, म्हणजे इतर कुठल्याही जॉबमध्ये सर्व्हिसमध्ये इतक्या सुट्ट्या नसतात जितक्या शाळेमध्ये असतात, असं ऑप्शन 4चं म्हणणं आहे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 अतिशय करेक्ट आहे. आपल्याला रस आहे म्हणून आपण B.Ed.CETचा अभ्यास करतोय, B.Ed.CET देणार आहोत, B.Ed करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, आपला रस, आपला इंटरेस्ट, ऑप्शन 2 करेक्ट उत्तर होय. तर इतर बाबी ह्या मिळतातच, ही बाब लक्षात घ्या. तर ऑप्शन 2 आपलं B.Ed.CETच्या अनुषंगाने म्हणजे शिक्षक अभिवृत्ती ज्याला आपण कल चाचणी म्हणतो त्याच्या अनुषंगाने करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांना जीवनात यश मिळवण्यासाठी कसे प्रेरित केले पाहिजे? 1 निवडलेला अभ्यासक्रम कंप्लीट करून, 2 त्यांना आकस्मिक अभ्यास देऊन, 3 गहन अभ्यास करण्याची सवय लावून आणि 4 पाठ करून शिकणे. तर विद्यार्थी मित्रो, त्यांना गहन अभ्यासाची सवय लागल्यानंतर त्यांना सर्व बाबी आत्मसात होतात, आकलित होतात, म्हणजे त्यांच्या लक्षात राहतात. तर ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विद्यार्थ्याच्या गैरहजेरीच्या संदर्भात किंवा सवयी संदर्भात आपलं मत काय आहे? 1, मुख्याध्यापक आणि पालकांनी याची काळजी घ्यावी. 2, शाळेच्या अधिकाऱ्यांनी शाळेच्या शिस्तीनुसार त्यांच्यावर कार्यवाही करावी, म्हणजेच नाव कमी करणे असेल किंवा तशा प्रकारच्या बाबी ज्या नियमात आहेत त्या कराव्यात. 3, शिक्षकांनी ती गंभीर समस्या समजून घेऊन त्यावर उपाय करावा. 4, त्यांना नियमित विद्यार्थ्याच्या संदर्भात वर्गखोलीत कमी प्राधान्य दिले पाहिजे, कमी त्यांना मानसन्मान दिला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 करेक्ट उत्तर आहे. तर शिक्षकांनी ही एक गंभीर समस्या आहे असं समजून कारवाई करणं किंवा ह्या बाबी टाळून त्या विद्यार्थ्यांना कमी मानसन्मान देणं, तर आपल्याला त्या विद्यार्थ्यांना सर्वप्रथम वर्गात त्याची हजेरी वाढवणं गरजेचं आहे आणि त्याला शिक्षणासंदर्भातल्या ज्या बाबी आहेत त्या आपल्याला पटवून देणं गरजेचं आहे. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, अभ्यासक्रमातील उपक्रमांच्या संघटनेची जबाबदारी कोणाकडे ठेवावी? 1, मुख्याध्यापकाकडे. 2, या कामासाठी ज्या शिक्षकाची नियुक्ती केली जाते त्याकडे. 3, त्यात रस घेणारे शिक्षक आणि 4, सर्व शिक्षक. विद्यार्थी मित्रो, कुठलाही उपक्रम जर असेल तर रस घेणाऱ्या शिक्षकाकडे त्याची जबाबदारी दिल्यानंतर व्यवस्थितपणे तो पार पाडतो व कार्यक्रमाची रंगत नक्कीच वाढते. तर बळच कोणाकडे दिल्यामुळे किंवा एखादा शिक्षक नेमणूक केला आणि त्यांनी त्याची जबाबदारी सांभाळावी असं जर केलं तर त्या कार्यक्रमातील रस, त्यातील आत्मा निघून जातो. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, शिक्षक असावा कसा असावा? 1, प्रामाणिक असावा. 2, मेहनती असावा. 3, कर्तव्यदक्ष. 4, वक्तशीर. विद्यार्थी मित्रो, तो जर कर्तव्यदक्ष असेल तर त्या सगळ्या तिन्ही ज्या बाबी आहेत इतर त्या त्याच्या पाठोपाठ आपोआप येतात. ऑप्शन 3 कर्तव्यदक्ष करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, शालेय शिक्षणाची गुणवत्ता केवळ यावर अवलंबून असते. कशावर अवलंबून असते? तर 1, पायाभूत सुविधेवर, म्हणजेच शाळेमध्ये कोणत्या सुविधा आहेत यावर. 2, आर्थिक तरतुदीवर, म्हणजे किती तरतूद आपण शाळेला दरवर्षी मंजूर करतो त्यावर. 3, आंतरराष्ट्रीय समर्थनावर आणि 4, शिक्षकांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेवर. तर विद्यार्थी मित्रो, शिक्षकांची जी शैक्षणिक अर्हता असते ती किती गुणवत्तापूर्ण आहे यावर त्या त्या गोष्टी अवलंबून असतात. तर ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. सेकंड लास्ट प्रश्न विद्यार्थी मित्रो, आजच्या प्रश्नावलीतील मूलभूत शिक्षणाची कल्पना कोणी मांडली? 1, डॉक्टर झाकीर हुसेन यांनी. 2, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी. 3, महात्मा गांधींनी आणि 4, रवींद्रनाथ टागोर यांनी. विद्यार्थी मित्रो, मूलभूत शिक्षण ऑप्शन 3 महात्मा गांधी यांनी ही संकल्पना मांडलेली आहे. ही बाब आपण लक्षात ठेवावी. विद्यार्थी मित्रो, सुपर 30 प्रश्नावलीमधला शेवटचा प्रश्न जो की कल चाचणी शिक्षक अभिवृत्ती म्हणजेच टीचर्स ॲप्टिट्यूड या घटकातील आहे. शाळेतील शिक्षणाच्या गुणवत्तेचे सर्वात महत्त्वाचे सूचक काय आहे? 1, शाळेच्या पायाभूत सुविधा. 2, वर्गाची व्यवस्था. 3, पाठ्यपुस्तके आणि अध्यापन शिक्षण साहित्य किती उपलब्ध आहे ही बाब.
4, विद्यार्थी उपलब्धी पातळी. विद्यार्थी मित्रो, एखाद्या शाळेची विद्यार्थी संख्या ही त्या शाळेतील गुणवत्तेचं एक प्रतीक मानले जाते. ऑप्शन 4, विद्यार्थी उपलब्धी पातळी करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आजची सुपर 30 प्रश्नावली इथे संपते. लवकरच भेटूया भाग 2मध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला ट्यून राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.